नमस्कार, मी यश मानकर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपण चालले कुठे फिरायला बाहेर दादासोबत.
गाडी आली.
गाडी आलेली आहे. तर जस्ट निघाले दादा. तर जस्ट नाश्ता करून निघालेला आहे आता हॉल्टवरून. पुढच्या प्रवासासाठी 190 किलोमीटर बाकी आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
अभी रास्ते में ही है, कभी रात में निकला है। रिटर्न अभी बुधवार या गुरुवार। हाँ, वो नहीं है। गूगल पे, फोन पे कुछ नहीं रहता है। मैं आपके आने के बाद फोन करते हैं आपको। हाँ, निकालेगा।
तर गाईज, फायनली रूम घेतलेला आहे. आम्ही आता आहेत उज्जैन नगरीमध्ये. तुम्ही आता येतानाच बोर्ड वगैरे बघितलं असेल तर तुम्हाला समजलं असेल की आम्ही आलेत उज्जैनला. मी आला आहे दादांसोबत आणि आम्ही महाकालचे दर्शन उद्या घेणार आहोत सकाळी. आम्ही आता सध्या जाणार आहोत मंगलनाथला. मंगलनाथचं दर्शन घेऊन मग इकडचं कालभैरव वगैरेचं दर्शन घेऊन आम्ही आज इथे स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी महाकालेश्वरचं दर्शन घेणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तुम्हाला दाखवतो आमचा रूम बघा. तर दादा सध्या आंघोळीला गेल्यात. मी मग फ्रेशअप होऊन होतो. फ्रेश होऊन मग आम्ही सगळे निघू. तर ते लोक दादाचे जे फ्रेंड्स आहेत ते दुसऱ्या रूममध्ये आहेत, आम्ही दुसऱ्या रूममध्ये आहेत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा, तुम्हाला मी दर्शन घडवत राहील. तर पहिले आमची तयारी झाल्यात आणि आम्ही आता निघत आहोत मंगलनाथला. तर चला निघूया आणि तिकडे दर्शन घेऊया. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा, भेटूया आपण पुढे. तर सगळे आता निघाले आहेत दर्शनासाठी. मी पण चाललोय रेडी अप होऊन. आणि रिक्षामध्ये जायचं आता, कारण की तिकडे पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे गाडीचा. तर आता रिक्षाला जायचं आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा, भेटूया आपण पुढे. आणि ही उज्जैनची रिक्षा, उज्जैनच्या रिक्षात बसले आम्ही.
ये मारा टन, ये मारा टन, ये मारा, ये मारा टन, या आईच्या गावात. एकदम ऑटोमॅटिक रिक्षा आहे, इलेक्ट्रिक. रिक्शा का स्पीड इतना ही है? ये रिक्शा का स्पीड इतना ही है? वही तो सोच रहा हूँ, इससे भागती, इससे स्पीड तो मैं भागता हूँ. हाँ, इधर.
यहाँ ट्रैफिक है.
अच्छा.
स्पीड देखो, मैं दिखा.
अच्छा, मतलब मोड मोड लगा नहीं.
लोगों का भरोसा नहीं है, कौन किधर से आके भरा जाए एकदम से.
वही सोच रहा हूँ, रिक्शा स्पीड नहीं ले रहा, मैं तो इससे फास्ट तो मैं भागता हूँ.
ये देखो, स्पीड है. ये देखो ये.
हाँ, ये ऐसे झाटू लगाते बीच में.
म्युझिक.
तीन पहिया गाड़ी एकदम से ऐसे में डिसबैलेंस हो जाए.
तेच तेच मग मी विचार करते, बरं ही रिक्षा एवढे फास्ट चालले, तिच्यापेक्षा फास्ट मी धावेन झाडाहून. बघ, मस्त आम्हाला फिरवायला लागले रिक्षेमध्ये. पैसा मजबूत घेणार आहे वाटते. बिल फारवतो आपले, जाम पैसा आपल्याकडे. तर ही आहे शाळा श्रीकृष्ण भगवानाची, जिथे त्यांनी शिक्षण प्राप्त केलेलं. तर आपण पोहोचलोय. गोल घुमट आहे ते मंदिरचं, घुमट आहे ते. आता पोहोचूया जवळ आणि बघूया. यातले एंट्रन्स आणि पण जाऊया. पहिला चप्पल नाही घालून आलो. हे चप्पल स्टँड आहे इकडे, चप्पल काढतात सगळे. इकडे मंगलची पूजा सगळी झालेली आहे. सगळी मंगल, ज्यांना ज्यांना मंगल आहे त्यांची मंगलची पूजा इकडे होते. म्हणजे मंगलनाथ मंदिर करून प्रसिद्ध आहे. हॅलो, हा बोला.
बराबर आकर्षी लागतो.
तर जस्ट मंगलनाथचं दर्शन घेऊन निघालेलं आता हॉटेलला जायला, काहीतरी खाऊन घेऊ, मग त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाचा विचार करू. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपला ब्लॉग बघत राहा. भेटूया आपण पुढे. अजून बरेच कालभैरव, अजून बरेच देवीचं वगैरे दर्शन घ्यायचं आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा. भेटूया आपण पुढे पुढच्या ठिकाणी. बस माझ्याने एवढंच संपलं, बाकी काय संपत नाही. 5 चपात्या खाल्ल्या आणि जसं पाहिजे तसं जेवण नाही. इकडच्यापेक्षा केदारनाथचं जेवण मला खूप आवडलेलं. ओके, जेवणाचा अपमान नाही, बट तर आम्ही आता पोहोचलो कालभैरव मंदिराजवळ. इथे एंट्री आहे देवाची. एंट्रीजवळ जाताना मग तुम्हाला भेटतो. मग चालला आता सगळेजण, दादा आहे, जाऊ आपण.
तर मी आता आले काल भैरव मंदिर, जिथे या देवाचं वैशिष्ट्य असं आहे की या देवाला मदिरा चढवली जाते, दारू चढवली जाते. तर आता आपण जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. आणि इथे दादा वगैरे घेतात का रॉयल स्टॅग, ब्रँडेड ब्रँडेड दारू देवाला चढवली जाते इकडे. आणि गर्दी पण बघा, आज गर्दी पण खूप आहे. आज सोमवार आहे तर गर्दी पण खूप जास्त आहे. गाईस, मी गर्दी बघितलीच नाही, फक्त मी ब्लॉग. हे बघा, पूर्ण गर्दीने पॅक झाले बघा, ते पूर्ण गर्दी आहे आणि सरळ सरळपर्यंत गर्दी आहे बघा आतमध्ये. हे बघा. तर एखाद्या हा आपल्याला आम्ही ड्रॉप करू, लांबूनच पाया पडतो कालभैरवाच्या, कारण की पूर्ण अशी रांग लागली बघ इकडं, पूर्ण रांग आहे. आपल्याला आम्ही ड्रॉप करू कालभैरवा. हे कालदेवता, आम्ही इथूनच पाया पडतो, क्षमा करा मला. तर आम्ही आता आहेत कालभैरव मंदिराच्या बाहेर आणि आता इथेच खूप वेळा आलेले म्हणजे आपल्यासोबत होते, त्यांचं नाव वगैरे आपण त्यांना विचारू, कारण की मी अजून ब्लॉगमध्ये त्यांना दाखवलंच नाही. तर आता मी त्यांना ब्लॉगमध्ये दाखवतो. तर आपल्यासोबत दादा, तुमचं नाव काय?
नरेंद्र पठारे.
तर तुम्ही इथे फर्स्ट टाइम आलात की कसं काय?
आम्ही फर्स्ट टाइम आलो.
तर तुमचा कसा एक्सपिरियन्स होता इकडचा?
अतिशय सुंदर अशा प्रकारचं महादेवाचं मंदिर आहे. महाकाल म्हणून त्याला संबोधलं जाते आणि ते खूप छान प्रकारे खूप लोकांची गर्दी असते इथे. आणि त्या मंदिरात दर्शनासाठी आम्ही आवर्जून पालघर जिल्ह्यातून वाडा तालुका आहे, त्या वाडा तालुक्यातून आम्ही आलेले आहेत.
हां, तर आपल्यासोबत दुसरे दादा, त्यांचं नाव काय दादा?
किरण पवार.
तर तुम्ही तुमच्या इथे किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
माझी तिसरी फेरी आहे आणि खूप सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे पूर्ण. आता तर यंदा तर एवढा सुंदर झालेलं आहे की सांगू शकत नाही आहे. तुम्ही या, प्रत्यक्ष बघा, खूप सुंदर आहे, तुम्हालाही आवडेल, या तुम्ही.
तर हे दादा ड्रायव्हिंग करतात आणि हे स्वतः ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आहेत. तर आमचे सुद्धा ड्रायव्हर म्हणून आले इथे. तर आम्हाला घेऊन येण्यामध्ये मेन आमचे दादा आहेत, ज्यांनी आम्हाला घेऊन आले इकडे. दादा, कसं वाटतंय? जय महाकाल.
मस्त वाटलं. जय महाकाल.
काय वाटतंय तुम्हाला आज, कसं वाटतंय इकडे?
खूप छान वाटते येऊन इकडे, खूप मनासारखं वाटतं आणि खूप इकडे येण्याच्या तुमच्या पण इच्छा होतील. एकदा येऊन बघा, सगळे काय तुमच्या पण इच्छा पूर्ण होतील.
तर दर्शनाला खूप अशी रांग आहे. तर आम्ही ब्लॉग मधून इथून जाऊ आणि आता पुढे भेटू. तर चला आपण जाऊया आणि पुढे भेटूया. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा, आपण भेटूया पुढे. तर आम्ही कालभैरवला गेलो नाही, पण तुम्हाला दाखवतो कालभैरवाची मूर्ती अशी असते, जिकडे देवाला मदिरा चढवला जातो. हे आहे भारत माता मंदिर.
आणि या एरियाला बोलतात त्रिनेत्र महाकाल लोक, महाकाल लोक बोलतात या पूर्ण एरियाला. तर तुम्हाला यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा महाकाल लोकला. बघा, तुम्हाला दाखवतो. महाकालची आरती झाली आहे, अरे सॉरी, म्हणजे अभिषेक वगैरे झाला आहे. आणि इथे बघा दत्ताचा जे दत्त भगवान आहे आणि इथे पंचमुखी मारुती दे, पंचमुखी हनुमान. आणि या फ्रेममध्ये बघा सूर्यदेव पण आहे. इथे लाईटच्या पोलवर पण एक एक स्ट्रक्चर आहेत. हे बघा, लाईटच्या पोलवर पण एक एक स्ट्रक्चर बनवलेले आहेत. हर एक पोलवर स्ट्रक्चर आहेत. हे तुम्ही ओळखत असेल तर हे समुद्र मंथन, हे महाकालने विष पिलेला आणि समुद्र मंथन चालू होतं तेव्हा मस्त असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे तिकडे. खूप सारे आहेत. मी ठराविकच दाखवेन तुम्हाला, कारण की जर अख्खा शूट करायला गेला तर मग हा ब्लॉग एक तासाचा वेळ तर एक तासाचा पूर्ण ब्लॉग बघणार नाही. तर बघू, तुम्हाला ते ठराविक ठराविक दाखवतो मी. हा रावणाने कैलास पर्वत उचललेला, त्याचं स्ट्रक्चर बनवलं आहे. तर रात्री हे पूर्ण असं पाण्याने फवारा वगैरे आणि इकडे असे सगळे लाईट्स वगैरे चालवतात. हे रात्रीचा सीन आहे, पण हा आम्ही लवकर आलेत. हे पूर्ण असं म्हणजे लाईट्सने एकदम भारी वाटतं असं बघायला. तर आम्ही आता निघूया, कारण की अजून पुढच्या लोकेशनवर जायचं आहे. तर चला, मी इकडचं एवढं दाखवलं, जास्त शूट केलं नाही, कारण की ब्लॉग परत मोठा होईल. मला परत गंगा आरतीला वगैरे जायचं आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा. भेटूया आपण पुढे पुढच्या लोकेशनवर. श्रृंगार चालू आहे महाकालांचा. श्रृंगार चालू आहे. तर आम्ही आता सध्या आलो आहेत भारत माता मंदिरजवळ. ऑल इंडियामध्ये हे एकच मंदिर मी अजून बघितले की जे भारत माता नावाने हे मंदिर बनवलं आहे. हे बघा, राष्ट्रीय गीत आणि पूर्ण भारत माता म्हणजे आपल्या देशाची देवी, त्यावर हे मंदिर आहे. जाऊया आपण, दर्शन घेऊया.
चालेल चालेल. It's time to say bye.
Time to say bye bye Trilok area. तर आम्ही आता आले तर रामघाट जवळ आणि इथे गंगा आरतीची सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला दाखवतो. आम्ही थोडा लेट झाल्यात, पण गंगा आरती मी तुम्हाला दाखवतो आता. 5 मिनिट पोहोचलोच आहे. आपण आहेत आता हरसिद्धी माता मंदिर जवळ आणि आता इथून आपण आतमध्ये जाऊया, कारण की आता इकडे आहे ना ते दिवे पेटवत असतात. तर मग दाखवतो मी. हे बघा, दिवे पेटवतात. पेटवून झाले दिवे. हे दिवे सगळे पेटवतात लाईनशीर. आणि इथे मंदिर आहे. इथे देवीचं मंदिर आहे हरसिद्धी माता आणि इथे देव हे पेटवले जातात. हे सगळे दिवे आहेत जे पेटवले जातात. फटाफट फटाफट वरती चढून पेटवले जातात एवढे दिवे. हे सगळे दिवे फटाफट फटाफट वरती चढून पेटवले जातात. आता आरती चालू आहे एका तिकडे. हे लाईन लागली आता दर्शनासाठी.
तर ते लाईटिंग पैसे ते दिसतं ना, ते महाकालेश्वर मंदिर आहे. तिथे आपल्याला उद्या सकाळी दर्शन घ्यायला जायचं आहे. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा विसरू नका. भेटूया एकदा पुन्हा डे 2 सोबत. Bye bye guys.